सर जी ओके हाँ रेडी कर
ते थांब रे, कसं काय बोलणार?
रेडी बघा.
फोन करू दे.
हॅलो, Manoj Jarange Patil बोलतायत, लिंक पाठवली आहे, घ्या.
बडे.
हाँ.
कॉर्डलेस ऑन करो.
हाँ?
सुशील सर.
कौन सा तुम्हारा? अरे तुझं करायचं का रे?
चालू आहे. सरोदे साहेबांना सांगायची गरज नाही साहेब.
सरोदे अंकल आहे ते.
क्या मामू अंकल चिचा.
सरोदे अंकल आहे ते.
वीस रुपये पुढे घेतो, केस काय करतात. वीस रुपये वीस रुपये जेवण.
चला. चला सुरू करायचं.
चला, आवडलंय का सर्वांचं?
हो, ॲक्शन.
नहीं ना भाई, रुको ना यार. हेलो हेलो, मोहसिन बोल रहा हूँ. आउटपुट लीजिए ना. मोजो फोर.
आहे ना त्यांच्याकडे.
हाँ, मोजो फोर.
बोला पाटील, बोला.
पाटील.
थांबा.
ओ थांबा ना.
थांबा ना, झालं का? काय राहिलं?
हाँ, हॅलो.
नाही, मी जरांगे पाटलांनी पीसी करतोय.
हाँ.
रेडी?
रेडी.
ओके.
Four output.
नाही रुको. थंडी नाही, तुझा आवाज चाललाय.
अरे मग थांबायचं ना, मग दोन मिनिटं मी बोललो होतो ना.
चला, आम्हाला काय करणार, तुम्हीच नका बोलू.
हाँ.
काही करायचं नाही म्हणलं.
हेलो, अरे लीजिए ना, यहाँ पे सब लोग वेटिंग पे है. लालो.
आवाज बघून
अ, Manoj Jarange, Manoj Jarange Patil.
हा घ्या, सुरू करा. बोला पाटील, बोला.
काय नियोजन ठरलंय? काहीतरी ठरलंय असं कळतंय पुढचं.
करा सुरू.
हा बोला. बोला, तुमचं काय नियोजन ठरलंय ना?
तुम्हीच करा सुरू. नाही नाही मी
दौऱ्याबाबत काय ठरलंय, कधी काय आहे, कसं आहे?
नाही, फायनल नाही झालं ते आणखी, त्याच्यामुळं आधी सांगत नाही अधिकृत
सहा तारखेपासून काय अ, वेगवेगळ्या रॅली?
आहे, पण नियोजन झालं नाही ना आणखी. ते सुरू राहते, अर्धवटच सुरू लिहिलेलं आहे. पूर्ण झाल्यावर ते सविस्तर सांगणार आहे.
बरं, राज्यभरात आता ओबीसी आक्रमक होत आहे, ठिकठिकाणी आंदोलन सुरू झाले, अनेक ठिकाणी टायर जाळण्यात आले.
नाही, मग त्याला काय होतं, जर त्याचा अधिकारी चालून त्याच्यावर काय मी काय बोलणार.
पण ते सगळे जे आंदोलन होत आहेत ते तुमच्या मागणीवरूनच होत आहेत ना? तुम्ही जी मागणी करताय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्याला विरोध करण्यासाठीच हे सगळे आंदोलन होत आहेत.
त्यांची जी मागणी त्यांनी ते करतील, माझी मागणी आहे माझ्या समाजाची, आम्ही आमच्यावर ठाम आहे. त्यांच्या याच्यावर काय बोलायची गरज नाही, ज्याला त्याला अधिकार आहे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय.
तुम्ही असं म्हणाले की सगळे सोयरे हा विषय केवळ मराठ्यांसाठी नाही तर सगळ्या समाजासाठी आहे, तो त्यांना फायदेशीर आहे. पण आता ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते, ती दिशाभूल आहे का नाही तुम्ही त्याबद्दल सांगा, की सगळे सोयऱ्याचा कायदा जर लागू केला तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणारच आहे, मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs> काय बोलावं त्यांना?
सगळे सोयरेबद्दल त्यांना जरा
हो तेच ना, त्यांना काय बोलावं आता? एस सी एस टीला कोणी धक्का लावू शकतं का जे संविधानानं आरक्षण दिलं त्याला? दादा त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून, त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहेत. त्यांना काय दिशाभूल करायची कळते, एस सी एस टीला चांगलं कळतं. एस सी एस टीवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत. त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी सांगितलं ना काही फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. यांना काय म्हणाय आंदोलन करायचंय त्यांना अधिकार त्यांनी करावं, आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून गेले वडेट्टीवार, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड, भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं कळलं.
मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून आहेत, मला काय कळत नाही. माझा काय संबंध आहे भेटायला ये जाय काय, माझा विषय ओबीसी आरक्षणाची, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा.
बरं, एक कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं ऐकायचं होतं, करायचं होतं, ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे. यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहेत तेही लांबणीवर पडू शकतात, तुमचा वेळ जाऊ शकतो, म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडले?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमच्या आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असे म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले ओबीसी मराठा बांधव
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावं म्हणून?
का शक्यता असू नये? का शक्यता असू नये? शक्यता का असू नये? का घडून येते अचानक? अचानक का घडून येते? का असू नये? शक्यता असू शकते.
नाही, पण या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय होतंय मग?
नाही नाही, भीती भीती नाही. शक्यता का का असू नये? अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं. सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःच, जनता सगळे विरोधात घालून बसली. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाही स्पष्टपणे. काय बोलायचं? तेरा तारीख, तेरा जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण पण तुमची तेरा जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, काय काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ओबीसीचं होत आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे? काय तुमच्या समोर आलेल्या घटना आहेत?
नाही, येण्याची काय गरज आहे? तेव्हाच दिसते ना, लक्षात येतं. अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतं. अगोदर त्याच्यात काय फरक, आता काय फरक, आपल्याला तेव्हा लक्षात येतं ना. अगोदर त्याच्यात कसं लोकशाही होतं, आता कसं आहे, सरकारनं काय, म्हणजे लय लक्षात येतं हो. तुम्ही पण त्यातलेच येतं, पण तेव्हाच लक्षात येतं.
नाही, पण असं काय मॉनिटरिंग करताय तुम्ही, काय लक्षात येतंय असं पर्टिक्युलर?
नाही नाही, शक्यता का असण्याची गरज नाही. असं काय इथून मागच्या तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं, भासा भासा सगळे, म्हणजे ते तेव्हाच लक्षात येतो राजकीय.